दरम्यान काय आहे प्रकरण पाहूयात. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षेचा पेपर फुटला. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर प्रकरण हे सर्वोच्च न्यायालयात गेलं. न्यायालयानं चौकशीचे आदेश दिले. देशभरात केंद्र सरकारनं छापेमारी सुरू केली. प्रश्नपत्रिका गुजरातमधून फुटल्याचं समोर आलं. या प्रकरणी गोध्रा येथून सात जणांना ताब्यात घेतलं. दरम्यान बिहारमधूनही पेपर फुटी उघडकीस आली. बिहार पेपर फुटीच्या प्रकरणी प्रीतम यादवला अटक झाली. तर प्रीतम यादव हा Tejashwi Yadav याचा स्वीय सहाय्यक असल्याची माहिती समोर येते. Tejashwi Yadav यांचा हा स्वीय सहाय्यक असल्याची माहिती समोर येते.